गेवराई येथील सुप्रसिद्ध एडवोकेट रवींद्र जोशी यांच्या कौतुक निवास महेशनगर येथे गेवराई नगर परिषदेच्या नवनियुक्त नगरसेविका कुमारी सोनाली सुभाष सुतार यांचा जोशी परिवाराच्या वतीने एडवोकेट जोशी यांची कन्या श्रिया जोशी यांनी सत्कार केला. त्यानंतर पत्रकार सुभाष सुतार व त्यांची पत्नी यांचा सत्कार एडवोकेट रवींद्र जोशी व त्यांच्या पत्नी संगीता जोशी यांनी नगरसेविका सोनाली सुतार यांच्या आईवडिलाचा सत्कार केला. त्यानंतर पत्रकार सुनील पोपळे यांनीही नगरसेविका कुमारी सोनाली सुभाष सुतार यांचा सत्कार केला. एडवोकेट रवींद्र जोशी, सुभाष सुतार आणि सुनील पोपळे हे अनेक दिवसापासून मित्र आहेत. त्या मित्रपणाच्या गोष्टी अनेक अनेक आपल्या जुन्या आठवणी यावेळी सांगण्यात आल्या. कुमारी सोनाली सुभाष सुतार यांना पुढील कार्यास एडवोकेट रवींद्र जोशी, सो संगीता जोशी, पत्रकार सुनील पोपळे यांनी शुभेच्छा दिल्या.